संक्षिप्त श्रीगुरुचरित्र अध्याय 7. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हे दत्तात्रेया गुरुवर्या, मजवरी करी तू दया, सद्भक्तासी सदया, अन्न वस्त्रा ते देई तू, तैसेची देई सद्गुण, देई सद्गुरु दर्शन, करुणामय ज्यांचे जीवन, लोकोद्धारार्थ अवतरले. तया गाणगापूर ग्रामात 20 वर्षे श्री गुरु राहत. भीमा अमरजा संगम स्थानात तप केले श्री गुरुने. श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात रजक एक सेवा करीत, पुनर्जन्मात राजा होत. श्री गुरु म्हणती तयासी, तो बिदरचा राजा होत. श्री स्वामींच्या दर्शनासी येत, काय रजका कैसा असत. श्री गुरु म्हणती तयाला, राजा ते पूर्वजन्म आठवत, म्हणे श्रींची कुरवपुरात सेवा केली म्हणून या जन्मात राजा होऊन जन्मलो. जेथे श्रींची स्थाने असत, भूमी राजा दान करीत, औदुंबर नृसिंह वाडीस ग्रामोत्पन्न दान देतसे. तैसेची गाणगापुरात विपुल दान राजा देत, ब्राह्मण वस्ती वसवीत. श्री गुरु सेवा करावया, रोगी आणि व्याधीग्रस्त, तैसेची विविध समस्याग्रस्त, सेवा करोनी होती मुक्त. ऐसे अद्भुत स्थान ते. आजही गाणगापूर स्थान असे दिव्य महिमा संपन्न, लाखो लोक दर्शना कारण प्रतिवर्षी जाती ते स्थळी. प्रभू दत्त त्या स्थानात 20 वर्षे स्वये राहत, लोककल्याण कारणार्थ शक्ती तेथे ठेविती. यश कीर्ती धनमान, आरोग्य ज्ञान समाधान, सिद्धी तप साधन प्राप्त भक्ता होतसे. ऐसे अद्भुत स्थान केले जगदोद्धारार्थ निर्माण. आणि स्वये आपण कर्दळी वनात गेले ते. स्वामी नृसिंह सरस्वती सर्व भक्ता पाचारिती. कर्दळी वनात जाऊ म्हणती, गुप्त व्हावया कारणे पादुका स्थापिती तेथ. निर्गुण पादुका त्या म्हणत आणि तेथोनी निघत. नृसिंह स्वामी सरस्वती गाणगापुराहुनी निघत.
सांगाती असती चार भक्त,
श्री शैल पर्वती येत मल्लिकार्जुना ते पहावया. काही दिन तेथे राहत. मग भक्तांसी सांगत, जावे तुम्ही आता परत, कर्दळी वनात जातो मी. ऐसे म्हणून श्री दत्त कृष्णा नदी किनारी येत, कर्दळी पानावरी बैसत, कृष्णा नदी माझारी. आश्चर्य पाहती भक्त, जलावरी श्री गुरु तरंगत, पानावरी बैसोनी जात.
पैल तिरासी श्री स्वामी.
कर्दळी पर्णी बैसोनी तरंगत जाती कृष्णे मधुनी. पैलतिरी जावोनी हात दाविती भक्तांना, दोन पावले पुढे जात आणि पहा होती गुप्त. ऐसी लीला अद्भुत, भक्त विस्मये पाहती. नृसिंह स्वामी सरस्वती कर्दळी वनात गुप्त होती, 700 वर्ष पूर्ण होती. या घटनेसी अवधारा कली 5101 1921 शालिवाहन शक प्रमाथी नाम संवत्सरात ग्रंथ पूर्ण झाला हा. श्री दत्त आज्ञे करून होई ग्रंथ निर्माण. भाविका ताट भरोन अमृत पाहा वाढले. औदुंबर नृसिंहवाडी गाणगापूर दत्त तीर्थे मनोहर, लाखो लोकांचा उद्धार आजही तेथे होत असे. आजही होती चमत्कार, व्याधी कष्ट होती दूर. श्री नृसिंह सरस्वती गुरुवर कार्य त्याचे करीत असे. ऐशा लीला अनंत तेथे पाहिल्या संक्षिप्त. दत्तावधूत लीन होत सद्गुरु चरणी सर्वदा. संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ येथे पूर्ण होत. सद्भक्तांचे मनोरथ पूर्ण होती निश्चये. देवतांची कृपा होत, सिद्धांची दर्शने होत, परमार्थी प्रगती होत. पठणे नित्य ग्रंथाच्या अडली कामे पूर्ण होत, संसार कष्ट दूर होत, भाविकांसी मोक्ष प्राप्त.
ग्रंथ पठणे होतसे.
मार्गशीर्ष शुक्ल पक्षात गुरुवार अष्टमी असत, दत्त जयंती समीपत ग्रंथ पूर्ण होत असे. अध्याय 7वा संपूर्ण. इति श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ समाप्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.